नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर उन्हाळा चालू झाला आहे, तर आपण दही मिरची बनवतो, तर काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया. व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर छान अशी दही मिरची आपण बनवणार आहे, त्याच्यासाठी सर्व तयारी करून घेतली. तर बघू शकता ह्या पद्धतीने छानपैकी. तर चला काय काय साहित्य घेतलं ते सुद्धा बघूया. इथे छान कवळी मिरची उभी चिरून घेतली, लसूण ठेचून घेतला, कोथिंबीर, धना पावडर, हळद पावडर, जिरे, मोहरी, मीठ आणि दही. तर छान असं घट्ट आपण मातीच्या भांड्यामध्ये दही लावलं तर मस्त असं दही होतं. चला तर लगेचच आपण आता जेणेकरून आपल्याला दही मिरची बनवायची त्या फोडणी करून घेणार आहे. तर इथं कढईमध्ये 1 ते 1.5 पळी आपण तेल टाकून घेतलं. तेल छानपैकी गरम झालं की लगेचच आपण इथं अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून घेणार आहे. हिंग असलं तर हिंगसुद्धा घाला. तर जिरे मोहरी छान तडतडली का लगेच लसूण ठेचून घेतला, लसूणसुद्धा घालून घेतला. आपण इथं उभी कट करून घेतलेली मिरचीसुद्धा घालून घेतली आणि छान 2-3 मिनटं आपल्याला ते परतून घ्यायची तेलावर. तर अशा पद्धतीने छान परतून घेतली का जास्त वेळ शिजायला लागत नाही, झटपट अशी लगेच शिजल्या जाते. जेणेकरून अगोदरच आपण ह्या पद्धतीने तिला मंद गॅसवर वाफवून घेतो. तर डायरेक्ट लगेच दही हे केलं तर जास्त वेळ लागतो. चला तर आता कमी गॅसवर छान अशी 2-3 मिनटं परतून घेतली. कलर चेंज झाला आपल्या मिरचीचा आणि लगेचच आपण दही घेतलं, दही घालून घ्यायचं. त्याच्या अगोदर इथं आपण हळद पावडर, जे धना पावडर ते सुद्धा घालून घेऊ, जेणेकरून तेलामध्ये छानपैकी इथं कलर येतो. आणि नंतर दही घालून घेतलं. दही मी थोडंच घालून घेतलं. तुम्हाला जास्त दह्यात मिरची शिजवायची असेल तर दही जेणेकरून आपण कढी करतो त्या पद्धतीने अशा पद्धतीने सुद्धा कोणी पातळसुद्धा मिरची शिजवून भाजी बनवतो त्याचे. तर अशा पद्धतीने छानपैकी आपण दही घालून घेतलं. थोड्या वेळासाठी आपण त्याला शिजवून घेणार आहे. तर बघू शकता मस्त अशी आपली आता दही मिरची रेडी झाली, छान अशी शिजल्या गेली, कलरसुद्धा चेंज झाला. याच्यात आपण आता गॅस बंद करणार आहे आणि चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून तर छानपैकी आपली दही मिरची आता रेडी झाली. तर बघू शकता छान अशी रेडी झाली. नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा.